माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हा नेकलेस करायला शिकणार आहोत. तर यासाठी लागणारे जे मोती आहे हे दोन्ही पांढरेच घेतलेले आहे, पण हा 5 नंबर आहे आणि हा त्याच्यापेक्षा बराच लहान आहे. हा जे कंपेअर केलं तर लक्षात येईल दोघांमध्ये की हा जो आहे हा मोती बराच लहान आहे. तर त्याप्रमाणे आज नंबर तर मला माहीत नाही. त्यानंतर टुंगूस धागा घेतलेला आहे, हा 40 नंबरचा आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. सुई 7 नंबरची आहे आणि याच्यात दोरा आपण ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी गाठ बांधून घेणार आहोत. तर आपण सुरुवात जी आहे इथून करणार आहोत. इथून असं पहिले हे सगळं तयार करून घेणार आहे आणि त्यानंतर ह्या ज्या गोष्टी आहे हे करणार आहे. तर सुरुवातीला आपण जे आहे तर 6 5 नंबरचे मोती आणि हे जे 2 मोती आहे बारीक जे तुम्हाला सांगितले ते घेणार आहे. सुरुवातीला 8 मोती घेतलेले आहे, 2 छोटे, याच्यावरून लक्षात येईल तुमच्या आकारावरून, हे 2 लहान आहेत एकदम आणि हे 5 नंबरचे 6 मोती आहे. आता आपण या सर्व मोत्यांमधून तर पहिले सुरुवातीला आपण 4 मोत्यातून दोरा काढून घेऊ आणि नंतर राहिलेले 4 जे आहे त्याच्यातून आपण दोरा काढून घेऊ. अशा 8 मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि आता या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. या बारीक मोत्यातूनही दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर हे जे मोती आहेत 5 नंबरचे त्यातून दोरा काढून घेणार आहे. आता सांगताना मी हे सांगणार आहे बारीक मोती आणि 5 नंबरची मोती असे सांगेल. तर याच्यानंतर आता आपल्याला 4 जे आहे 4 पांढरे 5 नंबरचे मोती घ्यायचे आहे आणि 2 हे बारीक मोती जे आहे ते घ्यायचे आहे. तर आता 4 5 नंबरचे मोती आणि 2 बारीक मोती घेतलेले आहे. तर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या 2 मोत्यातून 5 नंबरच्या त्यातून दोरा काढणार आहे आणि या पुढच्या 2 मोत्यातून, याही मोत्यातून आणि या मोत्यातून, आणि त्यानंतर आता परत हे 2 बारीक मोती आणि हे 5 नंबरचे मोती.
2 बारीक मोती आणि 5 नंबरचे मोती, 4 5 नंबरचे, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर आता इथून असा दोरा निघालेला आहे, तर आता आपण या बारक्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. या 2 बारक्या मोत्यातून दोरा काढला, नंतर या 5 नंबरच्या मोत्यातून 2 दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता 4 पांढरे मोती, 2 बारीक मोती असे 6 मोती घेणार आहोत. 6 मोती घेतलेले आहे, 4 5 नंबरचे आणि त्याच्यापेक्षा हे बारीक असलेले, आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातूनही दोरा काढणार आहे आणि या 2 मोत्यातून सुद्धा दोरा काढणार आहे. आता आपल्याला या प्रकारेच जे आहे ते करायचं आहे. 4 पांढरे मोती घेतले, 5 नंबर आणि 2 जे आहे ते बारीक मोती घेतलेले आहे. आणि आता आपण या 2 पांढऱ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता या मोत्यातून चारही मोत्यातून दोरा काढायचा आहे आपल्याला. तर या 2 मोत्यातून दोरा काढायचा आणि याही 2 मोत्यातून दोरा काढायचा आहे. इथे आपली चूक झालेली आहे. इथे पहिले इथे जे आहे 4 नंबर घ्यायला, 5 नंबरचे मोती घ्यायला पाहिजे होते आणि खालच्या बाजूनी, कारण असा कर्व येतो आहे ना. तर आता आपण हे जे आहे बारीक मोती खालच्या बाजूनी आणि जे 5 नंबरचे आहे ते या बाजूनी, 2 बारीक मोती, 4 5 नंबरचे मोती आणि या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता या मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर या 5 नंबरच्या मोत्यातून दोरा काढणार आहे. तर याच्यात हे लक्षात घ्यायचं आहे तुम्ही की आता इथे जे येताना 4 मोती इकडे आणि 5 नंबरचे आणि बारीक मोती इथे, मग पुढच्या ह्याच्यात कसं होईल, बारीक मोती पहिले खाली आणि 5 नंबरचे मोती, तर ते लक्षात येईल. तर ते थोडंसं लक्ष द्यायचं. अजून 1-2 करून दाखवतो.
तर आता जसं सांगितलं तुम्हाला की इथून येताना आता पहिले 4 मोती 5 नंबरचे आणि हे 2 बारके मोती, तर या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. अल्टरनेट होणार आहे ते. तर थोडंसं आता या चारही मोत्यातून दोरा काढायचा. हे जे 4-5 नंबरचे मोती आहे त्याच्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. आता इथे जे आहे जसं मी तुम्हाला सांगितलं होतं ते इथे 2 बारीक मोती पहिले, कारण हा जो कर्व येतो आहे हा त्याच्याचमुळे येतो आहे, आणि 4 पांढरे मोती 5 नंबरचे घ्यायचे. 2 बारके मोती आणि 4-5 नंबरचे मोती, आणि या मोत्यातून दोरा, दोन्ही मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर आता या 2 मोत्यातून आणि या 2 मोत्यातून असे 4 मोत्यातून दोरा काढणार आहे. 4 मोती पांढरे घेतले, 2 बारके घेतलेले आणि यातून या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार. तर अल्टरनेट हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आणि असे जे आहे ते आपल्याला 28 करायचे आहे. असे करताना मोजून घ्या, 1 2 3 4 5 6 7 8, अजून 20 करायचे आहे. असे 20 28 झाले की मग आपण पुढे काय आहे ते पाहू. अशा रीतीने हे जे आहे 28 केलेले आहे, हे जेवढे आहेत एक तुम्ही मोजू शकता, तर 28 केलेले आहे. आता या सेंटरमधून थोडक्यात काय आलं आहे, ह्याचे 14 इथे, ह्याचे 14 इथे, म्हणजे हा सेंटर आहे याचा. आणि आता आपल्याला हे जे आहे सेंटरमधलं हे करायचं आहे तयार, 3 मोती घ्यायचे इथे. तर आता आपण पुढे सुरू करू. या सेंटरमधून इथून असाकडून दोरा काढला आहे आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि इथे आता 5 नंबरचे, आता सगळे 5 नंबरचंच काम आहे. इथे 5 नंबरचे 3 मोती घेणार आहोत. 5 नंबरचे 3 मोती घेतलेले आहे. या 2 मोत्यातून पहिले या मोत्यातून दोरा काढला, पुढे या मोत्यातूनही दोरा काढू. आणि आता हे पुढचे जे 3 मोती आहे या 3 मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता इथे 4 आणि 4 8 आणि 3 11 मोती घेतलेली आहे. आणि आता जसं 1 2 हा जो एक मोती आहे, एक घर जरा पुढे आलेला आहे, तर त्याला आपण मागे घेणार आहोत.
आणि आता जसं आपण पाहिलं 1 2 3 आणि याही बाजूला 1 2 3 आणि जे राहील ते असं गोल तयार करायचं आहे. इथे आपल्याला हे जे आहे हे असं असं गोल तयार करायचं आहे. तर 11 मोती घेऊ आपण. तर जिथे आपण रेक्टिफाय केलं होतं, एक एक घर पुढे गेलं होतं, तर आता आपल्याला हे लक्षात येईल 1 2 3 आणि 1 2 3 आणि 11 मोती घेतलेले आहे. आणि या मोत्यातून आपण दोरा इकडे काढायचा आहे, पूर्ण सगळ्या मोत्यातूनच काढायचा आहे. तर पहिल्या मोती या मोत्यातून काढला, या मोत्यातून काढू, पुढच्या मोत्यातून, सगळ्या मोत्यात 6 जे मोती आहेत त्या 6ही मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. 6ही मोत्यातून दोरा आता आपला काढून झाला आहे. तर हे तुमच्या लक्षात आले, याचा आकार तुम्हाला कसा वाटला आहे. तर आता याच्यानंतर आता याला पुढे जायचं आहे आपल्याला, पहिल्या मोत्यातून, दुसऱ्या मोत्यातून आणि तिसऱ्या मोत्यातून. या थोडक्यात काय आलं आता 1 2 3 1 2 3, तसंच इथे 1 2 3 आणि 1 2 3. आता इथे काय करायचं आपल्याला की पहिले आपण अजून पुढच्या 3 मोत्यांमध्ये जाऊ. पहिल्या मोत्यात काढला दोरा, दुसऱ्या मोत्यातून आणि तिसऱ्या मोत्यातून. तर थोडक्यात काय आलं आता पहा, इथे कसं आहे 1 2 3 4 5 6 या मोत्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. आता इथे आपण आता इथे जे आहे इथे 11 घेतले होते, आता इथे आपल्याला 10 घ्यायचे. हा कॉमन राहील, हा जो राहील तो कॉमन राहील. तर 10 मोती घ्यायचे आपल्याला. आता 10 मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून म्हणजे हा इन्क्लुडिंग हा जर झाला तर 11 झाले, तर इथून दोरा काढला आहे. त्यानंतर आता या तिन्ही मोत्यातून दोरा पहिले काढायचा आहे. इथून सुरू केला, इथे होता, इथून इथे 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 गेलो, त्यानंतर परत एक एक घर पुढे, आणि आता इथे आपल्याला 3 पांढरे मोती घ्यायचे आहे. 3 पांढरे मोती घेतलेले आहे आणि हे सगळे 5 नंबरचे मोती इथले जे आहे जे वापरणारे आपण ते 5 नंबरचे आहे. तर 3 मोती घेतले 5 नंबरचे आणि या मोत्यातून दोरा आपण काढणार आहोत. त्यानंतर या पुढच्या मोत्यातून दोरा काढणार आहोत. त्यानंतर हे जे दोन मोती आहे त्या दोन मोत्यातून, या पुढच्या मोत्यातून, आणि आता परत याच्याप्रमाणे 1 2 3 4 5 6 सहाही मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. पहिल्या मोत्यातून काढला, आता दुसऱ्या मोत्यातून, तिसऱ्या मोत्यातून, चौथ्या मोत्यातून, पाचव्या मोत्यातून आणि सहाव्या मोत्यातून. तर आता जसं हे जे 6 मोती आहे इथले 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, तर आपला दोरा इथे आहे. तर आता आपल्याला परत 10 मोती घ्यायचे पांढरे. आता परत आपण 10 पांढरे मोती घेतलेले आणि जसं 3 आणि 3 6 या सहाव्या मोत्यातून इथून दोरा काढलेला आहे आणि आता या मोत्यातून दोरा आपण ओवून घेणार आहे. त्यानंतर आता परत पुढच्या मोत्यातून दोरा काढला, याही पुढच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून. आणि आता आपल्याला सेंटरवरती असं तयार करायचं आहे. तर दोन हे जे हा जो सेंटर आला तर या मोत्यातून सुद्धा आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला 3 पांढरे मोती घ्यायचे आहे. 3 पांढरे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता तर आपला हा एक भाग आता एक साईड कंप्लीट झालेली आहे. आता याच्यानंतर आपल्याला असेच दोन इकडे करायचे, कारण ह्या सेंटर आहे, हा सेंटर आहे, 1 2, इकडे सुद्धा 1 2 असे दोन करायचे आहे. तर आता याला आपण आतमध्ये ओवून घेऊ आणि कट करून घेऊ. आता असे केले 1 2 3 केलेले. आता इकडे इकडच्या बाजूला इथे एक आणि इथे एक असे यासारखेच दोन आपल्याला करायचे आहे. तर आता दोरा ओवून घेऊ आपण. दोरा कट केला होता मी, दोरा या दोन मोत्यातून पहिले काढून घेऊ. या दोन मोत्यातून कट हे दोरा घेतला, या दोन पांढऱ्या मोत्यातून हे दोरा घेतला आणि आपल्या याच्याप्रमाणे आता आपल्याला 6 मोती पाहिजे इथे. म्हणजे थोडक्यात काय आला, हा एक पहिला, दुसरा, तिसरा, 1 2 3, म्हणजे या मोत्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. तर त्यापैकी पहिल्या मोत्यातून आपण इकडूनच काढला आहे, त्यामुळे पहिला मोती आलेलाच आहे. या मोत्यातून दोरा काढणार आहे, पुढच्या मोत्यातून, त्याच्या पुढच्या मोत्यातून, 6 मोत्यातून काढायचा आपल्याला. थोडक्यात काय आलं, मोजण्यापेक्षा आपल्याला कोणत्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. 1 2 3 4 5 6, तर या मोत्यातून दोरा आपण काढून घेतलेला आहे. आणि आता इथे आपण 10 पांढरे मोती घेणार आहोत. 10 पांढरे मोती घेतलेले आहे. आणि आता हा जो एक मोती आहे या मोत्यातून दोरा काढायचा आहे. हा कॉमन आहे, हा याला आणि याला कॉमन आहे, याच्यातून दोरा काढून घेतला आपण. त्यानंतर पुढे या मोत्यातून दोरा काढला, हे पुढचे 2 मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढला आहे. आणि आणखीन एक जो मोती आहे त्याच्यातून आपण दोरा काढणार आहोत. आणि आपल्याला आता ह्या सेंटरचे जे घेतलेले तसेच मोती घ्यायचे आपल्याला. तर आता आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत. 3 पांढरे मोती घेतले आणि या 2 मोत्यातून, या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून याच्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आता पुढे या मोत्यातून, या पुढच्या मोत्यातून सुद्धा. आणि आता 1 2 3 1 2 3 हे 6 मोत्यातून आपल्याला काढायचा आहे. या पहिल्या मोत्यातून दोरा काढला, दुसऱ्यातून, तिसऱ्यातून, चौथा, पाचवा आणि सहावा. आता आपल्याला परत 10 मोती घ्यायचे. 10 मोती घेऊन या मोत्यातून दोरा काढायचा, इथून इथे पुढे यायचं, या चौथ्या मोत्यापर्यंत यायचं, 3 मोती घ्यायचे आणि इथे पूर्ण करायचं आहे. 10 मोती घेतलेले आहे. आणि हा जो कॉमन, दोघांनाही कॉमन आहे, याला आणि यालासुद्धा, तर या मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढू, पुढच्या मोत्यातूनही, त्याच्या पुढच्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या मोत्यातून. तर आता आपण या एक म्हणजे थोडक्यात घ्यायला मोजले आपण जर तर 1 2 3 4 या चौथ्या मोत्यातून दोरा काढलेला आहे. आणि आता इथे आपल्याला 3 पांढरे मोती घ्यायचे आहे. आता इथे सगळ्यात शेवटी 3 पांढरे मोती घेतलेले आहे. दोरा 1 2 3 4 या चौथ्या मोत्यातून काढलेला आहे. आणि आता आपण दोरा या मोत्यातून काढून घेऊ.
आणि पुढच्या मोत्यातूनही. आणि हा राहिलेला दोरा आपल्याला आतमध्ये ओवून घ्यायचा आहे. इकडे ओवून घेतला, इकडे ओवून घेतला आणि याला इथे गाठ बांधून देणार आहोत. आणि हा दोरा राहिलेला कट करून घेणार आहोत. अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. आपली कलाकृती जी आहे ती पूर्ण झालीच होती. आता फक्त त्याला आपल्याला हे जे आहे याचं लावायचं आहे, जेणेकरून आपल्याला ती काय म्हणता येईल, हा जो नेकलेस आहे तो आपल्याला गळ्यात घालता येईल. त्या हिशोबाने हे आपल्याला याला लावायचं आहे. एक ऑलरेडी मी लावलेलं आहे, एक तुम्हाला कसं लावायचं ते मी दाखवणार आहे. आणि याच्यामध्ये फक्त एक जे आहे एकाची भर झालेली आहे. इथे तर एक आलेलंच आहे ते, तर आता इथेसुद्धा आपण त्या टाईपमध्ये तयार करून घेऊ. इथून दोरा ओवून घेतलेला आहे गाठ बांधून. त्यानंतर या दोन मोत्यातून काढला, या दोन बारीक मोत्यातून काढला, त्यानंतर या दोन मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि आता इथे 4 पांढरे मोती 5 नंबरचे घ्यायचे आहे. तर इथून 3 पांढरे मोती 5 नंबर पहिले ओवून घेतलेले आहे. त्यानंतर याला आपल्याला ओवून घ्यायचं आहे यालासुद्धा. तर इकडून असं आपण ओवून घेणार आहे. त्यानंतर एक 5 नंबरचा मोती घ्यायचा आहे. आणि आता दोन जे मोती आहेत हे दोन मोतीसुद्धा बारीक मोती ते ओवून घेतलेले आहे. आणि आता आपण याला एक राऊंड करून घ्यायचा याला, कारण त्याला सपोर्टमध्ये काही नाही आहे, तर म्हणून मग तो मजबूत राहण्यासाठी त्याला असा एक परत राऊंड मारून घेऊ. तर या 5 मोत्यातून दोरा काढला, याच्यातून सुद्धा निघेल तो, आणि पुढचा याच्यातूनही आला, या पांढऱ्या मोत्यातून, याच्यातून आणि हा पांढऱ्या मोत्यातून. त्यानंतर हे आलं लक्षात असं. त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला.
आणि या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता थोडा मजबूतच असायला पाहिजे तो, तर त्यामुळे पुढच्या या दोन मोत्यातून दोरा काढला आणि याही मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि इथे आता आपण गाठ बांधून घेऊ आणि दोरा कट करून घेऊ. तर हे आता आपली कलाकृती जी आहे आता पूर्णपणे तयार झालेली आहे. इथून दोरा काढून घेतलेला आहे आणि आपण दोरा कट करून घेणार आहोत. आणि अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झाली आहे. तर याच्यात ॲडजस्टमेंटसुद्धा आहे, जसा आपल्याला पाहिजे तशी ॲडजस्ट याच्यात करता येऊ शकतं. तर हे जे कलाकृती तयार केली आहे नेकलेस, आपल्याला कसं वाटलं? आपल्याला जर आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.